नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. मी सध्या आहे प्रॉपर बारामती, बारामती सिटीमध्ये आहे. म्हणजे आपल्या समोरच्या ह्या साईडला, दक्षिण साईडला आहे मोठं प्रशस्त असं TC college आणि आपल्या समोर आहे मोठी बिल्डिंग. याच बिल्डिंगच्या समोर आपला मोठा असा 7 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि हा बारामती सिटीमधला प्लॉट आहे. हा प्लॉट द्यायचा आहे मित्रांनो JVसाठी, म्हणजे डेव्हलप करायसाठी बिल्डरला द्यायचा आहे. याचा रेशो आहे 60-40, म्हणजे 60% आणि 40% असा याचा रेशो आहे. बिल्डरला कोणत्याही उत्कृष्ट बिल्डर जो असून बारामतीमध्ये किंवा कुठं बाहेरचा असेल त्या चांगल्या बिल्डरला हा प्लॉट द्यायचा आहे, JVसाठी द्यायचा आहे. बारामती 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 बारामतीमध्ये आहे तरी काय हे ज्यांना कळलं त्यांनाच कळलं. टॉप लेवलचे बिल्डर या ठिकाणी हे प्लॉट घेऊ शकतात, JVसाठी हा प्लॉट घेऊ शकता. एकच वादा, आपला वादा. महत्त्वाचं म्हणजे हा प्लॉट कलेक्टर येणे आहे. 30 फूट रस्ते, दोन्ही ह्या प्लॉटच्या दोन्ही साईडला 30 फूट रस्ता आहे. महत्त्वाचं म्हणजे 2.84 FSI आहे. 2.84 FSI म्हणजे तुम्हाला 6 मजली बांधकाम या ठिकाणी एकदम कन्सेप्ट छान आहे. समोर अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत आणि अशा या मोठ्या बिल्डिंगच्या सानिध्यामध्ये या मिडल स्टेजला आपला अशा प्रकारचा 6-7 गुंठ्याचा प्लॉट आहे. तुम्ही समोर पाहू शकताय. अशा प्रकारे आपल्या समोर आहे मोठी अशी 1 2 3 4 5, 5 ते 6 मजली ही बिल्डिंग आहे आणि याच बिल्डिंगच्या शेजारी आपला हा प्रशस्त असा 7 गुंठ्याचा प्लॉट आहे. येऊ शकता आणि आपल्या ह्या 7 गुंठ्याचा प्लॉट JVला घेऊ शकता. JV म्हणजे जॉईंट व्हेंचर, म्हणजेच अर्थात तुम्हाला हा प्लॉट डेव्हलपला करायला मिळू शकतो आणि या प्लॉटच्या माध्यमातून तुम्ही तुमचं आर्थिक उत्पन्न मोठ्या प्रमाणामध्ये इन्क्रीज करू शकता. एकच वादा, आपला वादा. समोर आहे असा 30 फूट रस्ता आणि याच रस्त्याच्या पलीकडनं जर आपण बघितलं तर हा समोर ऊसाच्या लाईनला आहे 30 फूट रस्ता. म्हणजे हा 30 फूट रस्ता आत जाणारा आणि हा 30 फूट रस्ता म्हणजे दक्षिणेला 30 फूट रस्ता आहे आणि तुमचा हा पूर्वेला पण 30 फूट रस्ता आहे. पूर्व दक्षिण रस्ता आहे, मध्ये समोर तुमचा प्लॉट आहे आणि मोठं असं लग्न कार्यालय, मोठं असं लॉन्स, लग्नाचं कार्यालय आपल्यासमोर आहे. या ठिकाणी मोठे मोठे ओनरशिप आहेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने सुंदरपैकी ओनरशिप आहे. स्टँडर्ड लेवलला तुम्ही येऊ शकताय. हा जो एरिया आहे हा स्टँडर्ड लेवलचा एरिया आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 2.84चा FSI आहे, म्हणजे 6 मजली बांधकाम तुम्ही करू शकता. 7 गुंठे प्लॉट आहे. तुम्हाला या ठिकाणी 28 ते 30 लाख रुपये गुंठा रेट चाललेला आहे. 28 लाख रुपये गुंठा गुणिले 7 गुंठेचं जे अमाऊंट होईल त्याच्या तुम्हाला 20% रक्कम तुम्हाला JVसाठी डिपॉझिट म्हणून देता येईल अशी मालकांची अपेक्षा आहे. बिल्डर याला सक्षम असावा, बिल्डर एकदम प्रगतशील असावा असं ओनरचं म्हणणं आहे. तिसरा विषय म्हणजे यासाठी तुम्हाला बारामती सिटी अगदी जवळ आहे, TC college जवळ जवळ आहे, मोठे मोठे मॉल, मोठे मोठे कॉलेजेस, मोठे मोठे रस्ते या ठिकाणी जवळ आहेत.
की जयराज स्क्वेअर अशी मोठी बिल्डिंगचं काम चाललं आहे आणि हा मोठा मॉल आहे. या ठिकाणी लाखो लोकांची संख्या असते आणि आपल्या समोर आहे तो 100 फूट जो रस्ता गेलेला विमानतळाला, तो डायरेक्ट आपल्या प्लॉटपाशी जाऊन मिळालेला आहे. अनेकांत इंग्लिश मिडियम स्कूल, यामध्ये तुमची लहान मुलं शिक्षणासाठी ठेवू शकता. म्हणजेच भरपूर काही जवळ आहे. सातव चौक जवळ आहे, तुमचा प्रगती नगर जवळ आहे. 100 फूट जाणारा विमानतळाकडे रस्ता हा पण आपल्या जवळ आहे. एकदम स्टँडर्ड एरियामध्ये आपण प्लॉट जेवीला घेतोय. अशा प्रकारे सुंदर असा प्लॉट आहे. TC college पण आपल्या हाकेच्या अंतरावरती आहे. टेक्निकल हायस्कूल पण जवळ आहे. तो पाटसचा रिंग रोड पण आपल्या अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. आपल्या समोर आहेत असे मोठे मोठे नामांकित कंस्ट्रक्शन.